बाबा, काय नाव हो तुमचं?
बाळूनाथ वरंडेकर.
वरंडेकर.
होय.
हे आता कुठनं आलाय, काय बांधलं पायाला हे?
हे पायाला माझ्या ऑपरेशन केले आणि ते व- त्याला शिर चेकअप केली म्हणून ते होल राहिले.
हा. होल राहिले.
होय.
मग ते होलाला प- कागद बांधून मग रान रानात काम करताय?
रानात जातोय आपण.
मग मला सांगा, तुमचं वय किती आहे बाबा?
वय पन्नास साठ असेल की वय.
साठ का हो, सत्तरच्या वर असेल आता तुमच्या ह्याच्याप्रमाणे.
होय. होय.
मग एवढं असून तुम्ही का शेतात काम करताय? तुम्हाला काय बसून खाता येणार नाही?
मग अहो, काय करायचं सांगा, लांब आया पल्ला आया, मी एकला एकच मुलगा आहे.
हा. हा. आणि त्याला मदत म्हणून करताय?
होय, त्याला मदत म्हणून करायचं.
मला महाराष्ट्रवासियांना एवढं सांगायचं आहे की माणसं बघा, ही माणसं आहेत, पायाला लागले हे. आज आम्ही असल्या लागल्यानंतर सीट चकाप झाल्या आम्ही शेतात जाईल का बघा. आणि ही माणसं शेतात जाऊन काम करतात. गाव कुठलं मामा?
कडेकोळ.
कडेखोळ, जिल्हा कोल्हापूर, तालुका पन्हाळा.
होय.
नाव काय म्हणला?
बाळूनाथ वरंडेकर.
बाळू नातू वरंडेकर. धन्यवाद मामा. परमेश्वर, आता काय मी काय बोलू शकत नाही तुमच्या पुढं, पण ही लोक आहेत बघा आणि ही पिढी परत मिळणार नाही एवढं मात्र शंभर टक्के येणाऱ्या काळात. ओके, धन्यवाद बाबा.
हा.
काय करायचं सांगा.